शासकीय निधीचा दुरुपयोग केल्याबद्दल सोलापूरचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांना बडतर्फ करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी विभागाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले यांनी केली.
मजरेवाडी महसूल हद्दीतील नेहरू नगर येथील सर्वे नंबर 591 ते 594 या वनजमिनी महसूल खात्यानं 1995 साली काही अटी आणि शर्तींना अनुसरून वन विभागाकडं वनसंवर्धनासाठी वर्ग केले आहेत. त्या जमिनीवर फक्त वनीकरण करणं बंधनकारक असताना सोलापूरचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी झाडांची कत्तल केली. शासनाची फसवणूक आणि दिशाभूल करून बनावट कागदावरून निधी मिळवला. वनजमिनीचा निर्वनीकरणाचा आदेश नसताना बेकायदेशीरपणे अनेक इमारती बांधल्या. त्यामुळं शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा चुराडा झाला आहे. वन विभागाकडून शर्तभंग झाल्यानं या वनजमिनी महसूल खात्यानं त्वरित ताब्यात घ्याव्या अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी विभागाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली. प्रत्यक्षात वन विभागाच्या मालकीची जमीन असल्याचा कोणताही पुरावा नसताना हुकुमशाही पद्धतीनं सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर नागरी क्षेत्रातील नियंत्रण रेषेचे नियम डावलून बांधलेलं बेकायदेशीर वनशहीद स्मारक आणि संरक्षक भिंतीचं अतिक्रमण तात्काळ हटवावं, तसंच 1984 साली सरकारनं बांधून महापालिकेकडं वर्ग केलेल्या समाज मंदिरात घुसखोरी करून त्याचं वनभवन नामकरण केलेल्या इमारतीत वन खात्याचं कार्यालय थाटलं आहे. या कार्यालयाची हकालपट्टी करावी अशी ही मागणी डॉक्टर बसवराज बगले यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे केली. वन विभागाच्या जागेत शेकडो वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या काशी विश्वेश्वर लिंगाच्या दर्शनासाठी आणि पूजेसाठी हजारो भक्त जात असतात. या लिंगाकडे जाणारा मार्ग बंद करून संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. यामुळं भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याशिवाय वन कार्यालयासमोरील अनेक कडुनिंबाच्या झाडांची विनापरवाना कत्तल करून त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. कुंपणानं शेत खाल्लं असा प्रकार घडल्यानं वन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करणं आवश्यक आहे. या सर्व नियमबाह्य आणि बेकायदेशीर कृत्यांबद्दल आणि बनावट कागदावरून दिशाभूल करून शासकीय निधीचा दुरुपयोग केल्याबद्दल उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांना बडतर्फ करून त्यांची खातेनिहाय चौकशी करावी, त्यांच्याकडून दंडात्मक वसुली करावी, अन्यथा लोकायुक्त आणि उच्च न्यायालयात दाद मागून कारवाई न करणाऱ्या जिल्हाधिकारी आणि आयुक्तांविरुद्ध दाद मागण्यात येईल असा इशारा डॉक्टर बसवराज बगले आणि सुरेश स्वामी यांनी निवेदनाद्वारे दिला.
सोलापूर शहरातल्या नेहरू नगर इथं उपवन संरक्षक कार्यालय आहे.
या कार्यालयाच्या समोर वनशहीद स्मारकाची निर्मिती या ठिकाणी 1 मे 2024 रोजी वन विभागाकडून करण्यात आलेली आहे. प्रत्यक्षात हे वनशहीद भवन या ठिकाणी बांधत असताना शासनाच्या विविध 16 ते 18 डिपार्टमेंटची परवानगी घ्यावी लागते. माननीय पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील स्मारक समितीची मान्यता यासाठी घ्यावी लागते. कोणत्याही प्रकारची महानगरपालिकेची परवानगी न घेता, बांधकाम परवाना न घेता, शासनाची मंजुरी न घेता, शासनाच्या लाखो रुपयांच्या निधीचा दुरुपयोग करून हे अनधिकृत वनशहीद भवन या ठिकाणी जिल्हा उपवनसंरक्षक श्री धैर्यशील पाटील साहेब यांनी बांधलेलं आहे. एखादं स्मारक बांधत असताना राज्य सरकारनं जे 2001 साली निकष घालून दिलेले आहेत, त्यामध्ये माननीय पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व विभाग प्रमुखांच्या समितीमध्ये समावेश असलेल्या या समितीची मान्यता घ्यावी लागते. त्यासंबंधीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवावा लागतो. त्यांची मान्यता मिळाल्यानंतर त्यासाठीची आर्थिक तरतूद केली जाते. मग एखादं स्मारक या ठिकाणी निर्माण करता येईल.